मंडळी, ह्या ठिकाणी बघताय तुम्ही काजूच्या गावच्या बिया ह्या अशा सासरवडीतून भाजून दिलेल्या आहेत मामाने आणि मामीने. आणि ते मंडळी बघा तुम्ही, एवढ्या फोडून झालेल्या आहेत आतमध्ये हे काजूचे घर. या वर्षीचा हापूस आंब्याचा हा या वर्षीचा शेवटचा आणि आजचा हा निरोप समारंभ आपल्या घरी करतोय आपण की हां, आणि लोकांना देण्यासाठी छोटे छोटे या आणि आम्हाला घरी खाण्यासाठी मोठे मोठे या. तर अशा मंडळी नमस्कार, आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आपलं चॅनल मॉनिटाईज होण्याच्या उद्देशानेच आहे, थोडक्यात थोड्या दिवसात होईल. आणि आज स्पेशल ब्लॉग आहे. तुम्हाला पिशवीचा आवाज येतोय आणि आजूबाजूला लोक झोपलेले आहेत, त्याच्यामुळे हा कार्यक्रम आता दुपारचा आम्ही करतोय. आणि तो कार्यक्रम असा आहे की गावावरून आलेलं, म्हणजे आता आपण सर्वजण मे महिन्यात सुट्टीवरती गावी होतो आणि काजू गरे आंबे वगैरे सगळं काय कोकणच्या गोष्टी खाल्लात. तर आता या ठिकाणी तुम्ही पाहताय हा कार्यक्रम चालू झालेला आहे गावच्या भाजलेल्या बियांचा. तर तुम्हाला आता थोडक्यात दाखवतो मी. मंडळी, ह्या ठिकाणी बघताय तुम्ही काजूच्या गावच्या बिया ह्या अशा सासरवडीतून भाजून दिलेल्या आहेत मामाने आणि मामीने. आणि त्यांची लेक या ठिकाणी बिया फोडते. हे बघा, दाखव काजूचे बिया. हे बघा, आता ह्या 2-3 फोडून झालेल्या आहेत आणि उत्सवने यातून कार्यक्रम करायला सुरुवात केली. उत्सव, तू किती काजूच्या बिया खाल्ल्यास? आवडल्या तुला? ह्या बघा. <laughs> तर मंडळी, अशा स्वरूपात गावावरून आलेल्या काजूचे गर आहेत, म्हणजे बिया आहेत भाजून, आणि ते खूप सुंदर लागतात. आणि कोकणी माणूस गावी गेला की समजायचं, आणि तो जातो त्यावेळेला गावचे काही ना काही गोष्टी ह्या घेऊन येतोच येतो. आणि त्यातले हा एक प्रकार ह्या सीझनला, कारण आता ओले काजूचे गर हे संपलेले आहेत. आणि शिल्पाने तर लय चान्स मारला गावाला जाऊन, नुसत्या धुमाकूळ घातला. किती खाल्ल्यास? रोज रोज बिया खायच्या भाजी ना.
भरपूर खाल्ल्या. काजूची भाजी, काजूची भाजी, काजूची भाजी.
आणि आंबे पण आणलेत. आणि आज खरंच तुम्हाला सांगतो एक गोष्ट, सर्वात महत्त्वाची गोष्ट बोलायची आहे तुमच्याशी, की आज आमच्याकडे जे आंबे आहेत त्यांचा ह्या वर्षीचा निरोप समारंभ आहे. आंब्याला आम्ही या वर्षीचा शेवटचा निरोप समारंभ देणार आहोत. आणि कोकणातले हापूस आंबे घरगुती, म्हणजे जे मेहनतीने लावलेला आंबा आहे तो, त्या आंब्याचा आंबा आमच्याकडे आहे, तर त्याचाही निरोप समारंभ आज आहे विदाऊट केमिकलचे.
कोकणातले आंबे विदाऊट केमिकलचे, पेंड्यामध्ये सुकवलेले, <laughs> सुकवलेले पिकवलेले,
तर हा कार्यक्रम चालू आहे बघा. अख्खे फोडतेस ना,
जसे फुटतात तसे
हे बघा, हे बघा अख्खा काजूचा गर.
साठले की उत्सव निवडून खायला मोकळा.
आणि अशा स्वरूपात ह्या बिया फोडून झालेल्या आहेत बघा. ह्या भाजलेल्या खूप सुंदर लागतात आणि ह्या बिया आहेत. आणि फोडायला सुरुवात केल्यापासून उत्सवने कार्यक्रमाला सुरुवात केलेली आहे ना. उत्सव
एक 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 टिपून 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 खातोय आणि चांगले असेल त्याच खाणार, बाकी तशाच.
टिपून टिपून खातोय.
हां, त्याची मजा आहे. आता हे किती दिवस चालतील आपल्याकडं?
फ्रीज मध्ये ठेवणार आहे, जपून जपून खायच्या.
अच्छा, अशा स्वरूपात आपल्याकडे बियांचा कार्यक्रम म्हणजे भाजलेला. मग कारण काय माहिती आहे, हा बिया जेव्हा आपण फोडतो ना तेव्हा थोडा त्याचा सुगंध आजूबाजूला जातो आणि मग शेजारी येतात, काय गं काय करतेस, हे करतेस ते करतेस. आणि मग काय आणलेले असतात आता किती 2-3 किलो आहेत, पण त्याच्यात फोडल्यानंतर ते कमीत कमी 1-1.5 किलो राहणार. तर मग आपला दुपारचा कार्यक्रम घेतलेला बरा. तर माझ्या पण ध्यानीमनी नव्हतं, मी आपलं असंच बसलो होतो, तेवढं त्यांनी वरती ठेवल्या होत्या माळ्यावरती, तर त्यांनी काढल्या आणि स्वतःहूनच फोडायला सुरुवात केली. खरं तर हा अधिकार माझा असतो, गावावरनं ओल्या बिया आणल्या तरीसुद्धा कापायला ह्या आपल्याच नशिबाला पडतात आणि
खायला पण जास्त आपल्यालाच पडतं.
पडतात. <laughs> तर हा आता कार्यक्रम सुरू झालेला आहे या ठिकाणी. आणि तुम्हाला आंब्याचं जे आहे नियोजन ते तुम्हाला दाखवतो, कारण आंबे हे ह्या वर्षीचा हा सीझन संपलेला आहे. आता तुम्हाला मार्केटमध्ये परदेशी म्हणजे परप्रांतातले आंबे खायला मिळतील, जसे की दशेरे वगैरे आहेत ते. पण हापूस जो ओरिजिनल हापूस होता तो ठेवून म्हणजे आमच्याकडे राहिले होते ते 2-3 आंबे काहीतरी मी ठेवले आहेत फ्रीजला लावून. तर तेच आज शेवटचा त्यांचा पण <laughs> निरोप समारंभ आहे, तोही करायचा आहे. आणि हा ब्लॉग म्हणजे जो काजूवरती आधारित गावच्या
फारशा पाडायच्या लास्ट.
फडशा पाडायचा आहे, तर हा ब्लॉग आहे की गावचा मेनू म्हणजे गावची वस्तू. गावी गेलो करवंद, जांभळं, आलू, त्याच्यानंतर फणस, भरपूर अशी रानामध्ये मेवा मिळतो. पण हा जो आहे ना हा आता शेवटचा आहे. आता बरोबर ह्या आंब्यांना आपण पुढच्या वर्षी भेटणार आहोत मार्च एप्रिलला.
आणि बाजारात हा विकत घ्यायला गेला तर आपल्याला परवडत नाही.
हां, कारण मी स्वतः बघितलं ज्यावेळी मार्चचा सीझन चालू झालं होतं, मार्च महिना, त्यावेळेला मी आमच्या इथे मार्केटला गेलो होतो तर 800 रुपये किलो ओलागर होता, 800 ते 1000 म्हणजे साईजवरती होता.
धर.
आणि आम्ही तर खाल्लं, पुष्कळ खाल्ल्या भरपूर, हे मुंबईत पण आल्या होत्या पार्सल.
गरमी होते.
तर हा ब्लॉग ह्याच्यावरती आहे, तर कृपया खरोखर असे ब्लॉग तुम्हाला पाहायला मिळतील. तुम्ही चॅनलवरती नवीन आलात तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक मात्र नक्की करा, जेणेकरून असे ब्लॉग दाखवायला मला आनंद होईल. काय लावतो तुला? तुला पाहिजे अजून? देत नाही? फॅन पाहिजे? ओके, फॅन लावतो. तर मंडळी आता आपण जे किती बिया फोडून होतात तसे तसे तुम्हाला मी दाखवतो. आणि आंब्यांचा जो निरोप समारंभ आहे आजच्या ह्या वर्षीचा, तर ते आपण तोही करणार आहोत. मंडळी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे आज हे 2-3 अजून 2 आहेत आतमध्ये फ्रीजमध्ये, हे 2-3च आंबे आता शिल्लक राहिलेले आहेत. आणि ह्या वर्षीचा हापूस आंब्याचा हा या वर्षीचा शेवटचा आणि आजचा हा निरोप समारंभ आपल्या घरी करतोय आपण, की पुढच्या वर्षी जसे आलात तसे परत पुढच्या वर्षी भरपूर या.
आणि जरा लवकर या, कारण का पाऊस पडल्यावरती तुम्ही जरा रागवता, रागवल्यानंतर फळं कमी होतात आणि इतर पक्षी वगैरे खातात, ते ठीक आहे, आनंद आहे, त्यांचंही ते अधिकार आहे. परंतु तुम्ही लवकर आलात तर पाऊस पडायच्या अगोदर आलात ना तर बरं होईल, कारण पाऊस पडल्यानंतर तुम्ही आतून खराब व्हायला सुरुवात होते तुम्हाला, म्हणजे तुम्हाला आतमध्ये राग येतो. त्याच्यामध्ये तुम्ही जरा लवकर या पुढच्या वर्षी, म्हणजे जरा फेब्रुवारी मार्चमध्ये आलात तर बरं होईल. आणि असेच मोठे मोठे या, हां, आणि लोकांना देण्यासाठी छोटे छोटे या आणि आम्हाला घरी खाण्यासाठी मोठे मोठे या. तर अशा स्वरूपात आज हा तुमचा या वर्षीचा निरोप समारंभ पण आहे आणि त्या तुमच्या निरोप समारंभाला तुम्हाला पुढच्या वर्षीसाठी हार्दिक शुभेच्छा. असं हे आमचे आंबे हापूसचे यांना आपण ह्या वर्षीचा निरोप समारंभ केलेला आहे. आणि आता हे दोन आंबे जे आहेत आणि दोन फ्रीजला आहेत ते असे आमचे चिरंजीव उत्सव खाणार आहेत आणि शेवटचा हा हापूस आंबा ते खाऊन संपवणार आहेत. तर परत एकदा ह्या वर्षी आंब्यांना आपण त्यांचा निरोप समारंभ करूया. आणि आता ज्या आपला कार्यक्रम चालू झालेला आहे काजूच्या बिया फोडायचा, त्या कार्यक्रमात आपण जाऊन सहभागी होऊया, की जेणेकरून कोण बोललं नाही पाहिजे आपल्याला की आम्ही फोडले आहेत आणि आम्हीच आणले आणि आम्हीच खातोय म्हणून. आहे का नाही, बरोबर का नाही? हो बघ, असं उगाच तुला राग नको की बाबा आम्ही आणले आणि मग आम्हीच फोडले आणि तुम्ही नुसते खायला असता. तर आपण पण ते थोडंसं इन्व्हॉल्व झालेलं बरं असतं. म्हणजे काय, कायदेशीर आपण त्या गोष्टीत आपला हातबोट लागला आहे असं आपण मानायला काही हरकत नाही. तर मंडळी आता आपण सुद्धा जाऊया आणि ते काजूचे गर फोडायला सुरुवात करूया. तर मंडळी बघा, तुम्ही एवढ्या फोडून झालेल्या आहेत आतमध्ये हे काजूचे गर. तर हे बघा, असे काही अर्धे निघतात तर काही हे बघा अख्खे अख्खे निघत आहेत. हे पूर्ण संपूर्ण अख्खे आहेत. आणि या ठिकाणी एवढं बघा, आता एवढी साल तयार झालेली आहेत म्हणजे फोडल्यानंतर, आणि त्याच्या एवढ्या ह्या काजूगर निघालेल्या आहेत. म्हणजे आपण 2-3 किलो आणले तर समुद्र 1.25 किलो आपल्याला काजूचे गर खायला मिळतात. परंतु त्याला खूप मेहनत आहे. हे भाजता वेळी जरा लय सांभाळून भाजावं लागतं, कारण ज्याचा चीक उडाला तर त्याला जखम होते, म्हणजे फोड वगैरे येतात आणि तो पाण्यासारखा फोड, हां, ते पाण्यासारखे फोड येतात
आपल्या कोकणी माणसाला चांगलंच माहिती असणार आहे. <laughs> कोकणी माणसाने अनुभवल्या त्या सगळ्या गोष्टी.
या गोष्टी. आणि हा कोकणी ओरिजिनल उत्सव इथं बसला आहे, एक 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 करून गपचूप गपचूप घेऊन जातोय. हे इकडे बघ, काय खातोस तू?
बिया.
बिया खातोय. किती खाल्ल्या आतापर्यंत? सोलून खातोय. ओके, खा. तर मंडळी ह्या ठिकाणी अजून त्या बघा त्या पिशवीमध्ये आहेत, याच्या ब्लॅक कलरच्या ह्या आहेत अजून. जसं जशा फोडून होतील तसे तशा आपल्याला खायला मिळतील.
हा थोडं बघा, डोकं फोडायला नाही, बिया फोडायला.
हां, नाही तो रागात आला तर कुठं पण पडतो. <laughs>
नाही, सध्या.
तर बिया फोडायला येत.
नाही, बिया फोडतायत. तर आता आपण थोडी एक दोन जरा टेस्ट करून बघूया फोडलेल्या बिया. सो मंडळी, ह्या ठिकाणी फोडलेली बिया आहे आणि याची टेस्ट आहे ही खूप सुंदर लागते. आणि दोघांनी पण एकदम खाल्ली <laughs> तर खूप सुंदर अशी टेस्ट असते. आणि आपण कोकणात गेलो की कोकणातली जी जाणती जुनी माणसं आहेत ते मुंबईकराला इकडं ती लोकं नाही खाणार, तर मुंबईतून आलेल्या चाकरमान्याला ही आवर्जून ती भेट म्हणून देणार.
उसळ ते सोलून नाही झाली अजून.
आणि हे कोकणाचं वैशिष्ट्य आहे. गावामध्ये ज्या ज्या गोष्टी होतात, करवंद, आंबे, फणस, अगदी आळू, जांभळं, तोरणं, तोरणं खूप क्वचितच खायला मिळतात. आम्ही लहान असताना खूप जायचो. त्यानंतर बोंडं, ह्या ह्या गोष्टी ज्या आहेत ना त्या आम्हाला चांगले अनुभव येतात. परंतु आजची जी पिढी आहे तिला या सर्व गोष्टी फक्त ॲट्रॅक्टिव्ह वाटतात की नवीन म्हणजे जे कोकणातली लोक आहेत ते जे काय करायचे ते खायचे ते आता कधीतरी आपल्याला खायला मिळतं. पूर्वी आम्ही लहान असताना या सर्व गोष्टी खूप मजेशीर करायचो. म्हणजे ह्या काजूच्या बिया आहेत त्या आम्ही आईवडिलांनी वरती कौलावरती म्हणजे पत्र्यावरती सुकत टाकलेले असतील तर बटरवाला यायचा, त्या 5 रुपयाला 5 बिया द्यायच्या तेव्हा एक बिस्किट मिळायचं नानकटाईचं, आणि त्या चोरून चोरून काढायचो. आणि मी माझ्या खांद्यावरती चढून बहिणीला वरती माळ्यावरती ह्याच्यावरती कौलावरती चढवायचो आणि 10 बिया काढायचो, जेणेकरून 2 बिस्किट येतील. <laughs> परंतु आज बिस्किट पण मिळतंय, पण ते आनंद, तो क्षण, दिवस हे नाही मिळत आहेत. कारण त्यावेळेला सुद्धा बटर वगैरे खायचे असतील तर बटरवाले यायचे, तर त्यांना बिया दिल्यावरती ते बटर द्यायचे, किंवा आईस्क्रीमवाला यायचा गोले घेऊन, ते गोळे खायला त्याला 5, 10, 15 काहीतरी बिया द्यायला लागायच्या त्यावेळेला. प्लस आम्ही बियाने खेळायचोसुद्धा. परंतु आज ह्या काजूच्या बिया आहेत त्याची खायला मिळतात, पण तो जो क्षण होता, तो आनंद होता, तो नाही अनुभवायला मिळत आहे. कारण का आपण कोकणापासून नाळ तोडून बसलेली माणसं आहोत. फक्त आपलं मनापासून जोडलेलं कोकण आहे, परंतु तिथले जे आनंद आहे, तिथला जो उत्साह आहे, फक्त आपण एक पाहुणे म्हणून जातो आणि तिथून पाहुणे म्हणूनच परत येतो. तर हे खूप आपण मागे राहिलेलो आहोत त्या गोष्टीपासून. आणि आज असो थोडंसं त्या गोष्टीत गेलो मी, मला तिथे जायचं नव्हतं, परंतु जो ब्लॉग आहे तो ब्लॉगमध्ये ह्या गोष्टी येणारच, कारण का शेवटी आपण कोकणी माणसं आहोत. आणि ते जे कोकणातलं जो आनंद आहे, दापोली, खेड, मंडणगड, गुहागर, संपूर्ण कोकण, अगदी राजापूर आपला पट्टा कोकण मालवणपर्यंत या सर्व गोष्टी ह्या भेटतातच. तर आता आपण थोडासा हातभार लावूया. नुसता आपलं बोलतोय तुमच्याशी आणि तुम्ही म्हणाल की हा नुसता बोलतोय आणि बायको तिथे फोडते.
तिला काय ते आनंद नाही फोडणार, तिच्या आईने दिलेत ना, पप्पाने दिलेत ना तिच्या.
आणि आनंदाने खाणार ना आता.
मी <laughs> उषा, तुला काय बोलायचं आहे का?
अरे आनंद येतो का दुःख वाटतं?
आनंद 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 असतो, कारण कसं आहे, शेवटी आपल्या गठुडीतनं काढून दिलेलं असते हे, आणि ह्याची किंमत आपण कधीच करू शकत नाही ह्या गोष्टीची. कारण कसं असतं ना, तुम्ही मुंबईतनं गावी जाता तेव्हा नुसतं एक 10, 25, 20 रुपयाचं बिस्किट पुडा घेऊन जाता, पण ती तिथली जी लोकं आहेत ना कोकणातली आमच्या, म्हणजे आपली नातेवाईक, ती रानावनात फिरून तुमच्यासाठी अगदी दिवस दिवस मोडून प्रत्येक गोष्ट जमा करून, का तर बाबा मुंबईतनं वर्षातनं एकदा येतो आणि त्याच्या तोंडाला लागायला पाहिजे म्हणून.
राणा म्हणत.
ही सत्य परिस्थिती आहे, तुम्हाला माझं चुकीचं वाटत असेल पण हे खरं आहे. आणि आपण जाताना काय घेऊन जातो, एक फरसाणचा पाकिट आणि 2-3 बिस्किटचे पुडं, आणि काय येताना 100-200 हाताला चिटकवतो तेवढंच नाही काय, ते सुद्धा ते घ्यायला मागत नाहीत, कारण त्यांना आपल्याशी नातं जोडलेलं असतं, पैशाशी का देवाणघेवाणाशी नाही. कारण त्यांना माहिती असतं की ह्यांना ही गोष्ट आपण देऊ तेव्हा खायला मिळणार आहे. कारण बिस्किट आणि ह्या ज्या काही गोष्टी आहेत त्या तुम्ही जेव्हा जाल मार्केटला, बाजूला दुकानात, तेव्हा त्या खायला मिळतीलच. पण ही गोष्ट वर्षातून एकदा आलेली असते, ते आपल्या वर्षातून एकदाच खायला मिळते. आणि ह्या ज्या भाजलेल्या बिया आहेत ह्याचासुद्धा एक आनंद आहे. तुम्हाला ती गोष्ट सांगतो की ह्या बिया जेव्हा भाजतो ना आपण, आणि जेव्हा गरम गरम असतात, म्हणजे गरम आज दुपारी भाजले, एक 15-20 मिनिटांतर फोडायला घेतात, तिचा जो सुख असतो तो खूप जबरदस्त असतो, तिचा स्वाद जबरदस्त असतो. परंतु त्याच बिया जर आज 15-20 दिवसांनी खाल्लात ना तर आतमध्ये ती नरम होते, थोडी गरम करावी लागते. पण आता सुद्धा तिचं खूप टेस्ट चांगलीच असते, पण गरम गरम बी खायला एकदम उत्तम लागते. कधी आलात तुम्ही, आपले व्हिडिओ पाहताय, कधी आलात कोकणात किंवा जर पाहिजे असतील तर या आमच्याकडे, असतील तर नक्की देऊ, नसतील तर तुम्हाला धन्यवाद बोलू. <laughs> कारण आपले व्हिडिओ आता लोक आनंदाने पाहतायत, तर असे व्हिडिओही बनवत राहील. आता बघूया आणि थोडे थोडे आणखी खायला सुरुवात करेन, कारण काय फोडला
आणि आता कोकणामध्ये मोडाच्या बिया जास्त फेमस.
हां आता
सगळ्यात जायचं काजू खाली कोणाच्याही जायचं, आता काय बंदी नाही आहे.
तो मला वाटतो ब्लॉग मी एक वर्षापूर्वी आपण बनवला आहे, त्याचा एक आपला व्हिडिओ आहे त्याच्यावरती. कारण ह्या सीझनला कसं होतं, ज्या काजूच्या झाडावरून पडलेल्या ज्या बिया असतात आणि त्या पातेरेखाली म्हणजे पालापाचोळा असतो त्याच्याखाली ज्या दडून राहिलेल्या असतात आणि त्या आता रुजतात, आणि रुजल्यानंतर ती जी बी दोन साईडला झाडाच्या कोंबातून बाहेर येते, तर ती बी ह्या वेळेला आपल्या ओल्या भाजीत मच्छी, सुकी मच्छी किंवा ओल्या भाजीमध्ये वगैरे टाकून फारच सुंदर लागते.
पालापाचोळा.
आणि त्याचा एक ब्लॉग मी माझ्या चॅनलवरती बनवलेला आहे याच्या अगोदर, अवश्य जाऊन बघा तुम्ही, त्याची लिंक मी ह्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला देऊन ठेवेन.
तर ते असं हे कोकणातलं सुख, समृद्धमय कोकण, सुखमय कोकण, आनंदमय कोकण. आता आपण जरा बिया खाऊया आणि फोडणाऱ्या माणसाला पण जरा राग नको येऊ दे की बाबा नुसता बोलतोय आणि मी फोडते, है ना. <laughs> तर आता आपण सुद्धा थोडासा हातभार लावूया. सो मंडळी तुम्ही बघताय या अशा स्वरूपात बिया आहेत या, आणि आता आपण फोडतोय. पण शिल्पा म्हणते की थोड्या वेळाने फोड, तर सगळं सोलून पाहिजे. कारण हे बघा
खोलून दे, खोलून दे.
ही बी असते, ही फोडल्यानंतर असा गर येतो. आता गर बघा आतून पण थोडा भाजलेला आहे. आता ह्याच्यावरती साल असते, ती साल सोलावी लागते. तर साल सोलल्यानंतर अशा स्वरूपात बघा सफेद बी होते तयार आतमध्ये. आता हे आणि सालीसकट खाल्ले की जरासं उग्र मला लागतं, पण ते साल सोलून खाल्ल्यानंतर हे बघा तुम्ही कचरा बघताय पाठी पडतोय. हा हे घ्या, खोललं खोललं, अशा स्वरूपात ती बी तयार होते आणि आपल्याला खायला ती मजा येते. चालू केलंच नाही मंडळी, जवळजवळ भरपूर अशा फोडून झालेल्या आहेत. हे बघा, आणि हाताची दशा बघा, कॅमेरामॅनच्या भर हाताचे वाट लागले <laughs> आणि आपले पण. तर बघा हे असे खोलून आतून हा असा गर बाहेर काढायचा. तर जवळजवळ किती 500 फोडून झाले असतील आपल्या, 500 फोडले असेल, 500 एक बिया फोडून झाले. आणि काही ना आतमध्ये मुंग्या लागल्या, त्याच्यामुळे आतमध्ये खराब आहेत त्या. त्या चांगल्या चांगल्या आहेत त्या आपण घेतोय. हे बघा असं गर निघतो साल सोडून भाजलेला आहे. हे एवढ्या फोडून झाले. तर मंडळी हा आपल्या कोकणाच्या काजूच्या बियांवरती हा आधारित माझा छोटासा ब्लॉग होता. तर कसा वाटला ब्लॉग आणि ॲक्च्युली काय माझ्याकडून चुकीचे झाले असेल ते क्षमा करा. आणि तुर्तास आता आपण ह्या सर्व गोष्टी करतोयच. आणि असं हे बिया, काजूचे बिया आता आम्ही थोड्या वेळाने खाणार आहोत. तुम्ही या खायला, आपल्याला निमंत्रण देतो. आणि ह्या व्हिडिओची ह्या ठिकाणी मी सांगता करतो. परत भेटूया चांगल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तिथपर्यंत आपण सर्वांनी स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.